हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Extraction. Extractionचा मराठीत अर्थ निष्कर्षण, निःसारण, उपटणी, वसुली, उपटून काढण्याची क्रिया, पिळण्याची क्रिया, पिळून काढलेला रस, अर्क, वंश किंवा कूळ होत आहे. Extractionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The extraction of minerals has damaged the environment. दुसरा वाक्य आहे, His father was of Italian extraction. तिसरा वाक्य आहे, The economy is overwhelming dependence on oil and gas extraction. चौथा वाक्य आहे, Methods of extractions vary from mine to mine. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.